रागिनी कबीरच्या जवळ आली आणि त्याच्या चेहऱ्यावर बोटं फिरवत म्हणाली, तुझ्या आयुष्यात येण्याचा माझा एकच हेतू आहे बेबी, तुझ्यावर प्रेम करणे. कबीरने तिला स्वतःपासून दूर ढकलले आणि म्हणाला, आणि आरवसोबत होते ते काय होते बेबी? वेळेची गरज. रागिनी खुर्चीवर बसून म्हणाली आणि कबीर तिच्याकडे रागाने पाहू लागला. रागिनीने पुन्हा टेबलावर ठेवलेला तिचा वाईनचा ग्लास उचलला आणि एक घोट घेतला आणि म्हणाली, तुला माहीत आहे, मी त्यावेळी नवीन होते आणि मला चित्रपटसृष्टीत पाय रोवण्यासाठी एका आधाराची गरज होती आणि आरवने मला तो आधार दिला आणि आधारासोबतच त्याने तुला त्याचे हृदय देखील दिले. पण तू तुझ्या सोयीनुसार त्याच्यावर प्रेम केले आणि मग तुझ्या सोयीनुसार त्याचे हृदय तोडून माझ्या गळ्यात पडली. कारण तुला चांगलेच माहीत होते मी अर्जुन शेखावतच्या कोट्यावधींच्या मालमत्तेचा एकटाच वारस आहे. कबीर रागाने बोलला. तेव्हा रागिनी लगेच म्हणाली, This is not fair baby. मी तुझ्यावर प्रेम करते म्हणूनच मी तुझ्याशी लग्न केले होते आणि मी लग्नामुळे खूप खुश पण आहे. खुश तर तू होणारच ना, अर्जुन शेखावतची सून होण्याचे खूप फायदे तुला मिळतात. तुझे चित्रपट फ्लॉप झाल्यावरही तुझ्याकडे चित्रपटांची कमतरता राहिली नाही. कबीर म्हणाला. रागिनी हसली आणि म्हणाली, बेबी, कमी आहे दास्ताने मोहब्बतची. मी असताना तुझे डॅडी या चित्रपटासाठी नायिका शोधत आहेत, हे चुकीचं आहे ना? कबीर हसत हसत म्हणाला, ही कमी मी आजच पूर्ण करतो बेबी. डॅडशी बोलून मी तुला या चित्रपटात वॅम्पची भूमिका देतो. तुला तो जास्त सूट करेल. पण त्यासाठी घरी जाऊन डॅडशी बोलावं लागेल. चल जाऊया. कबीरने रागिनीचा हात धरला आणि तिथून तिला घेऊन जाऊ लागला. इकडे पायल ज्वेलरीच्या दुकानाच्या बाहेर येताच आरवला म्हणाली, इथेच थांबवा सर. आरवने गाडी थांबवली. पायलने तिचा सीट बेल्ट काढला आणि गाडीतून बाहेर येऊन दुकानाच्या दिशेने जाऊ लागली. आरव काही क्षण विचार करत गाडीत बसला आणि मग गाडीतून बाहेर येऊन पायलच्या मागे निघाला. पण मग त्याने आपली पावले थांबवली. पायल दागिन्यांच्या दुकानात आली आणि ज्वेलर्सला स्लिप दाखवत म्हणाली, भैया, काही दिवसांपूर्वी मी चैन आणि लॉकेट ठेवले होते. मी तेच घ्यायला आले आहे. मला 5 मिनिटे द्या मॅडम, मी आत्ता चेक करतो. असे बोलून ज्वेलर तिथून निघून गेला. पायल मोठ्या अस्वस्थतेने त्यांच्या येण्याची वाट पाहू लागली. काही वेळाने ज्वेलर बाहेर आला आणि त्याला पाहताच पायलचा चेहरा उजळला. आरव बाहेरून पायलला पाहत होता. ज्वेलर येताच तो म्हणाला, हे घ्या मॅडम.
22,000 रुपये पेमेंट द्या. तिथे ठेवलेल्या स्कॅन कार्डमधून पायलने लगेच 22,000 रुपये दिले. ज्वेलरकडे मेसेज पोहोचताच त्याने चैन आणि लॉकेट पायलला दिले आणि म्हणाला, मॅडम, तुमची अमानत घ्या. चैन आणि लॉकेट हातात घेताच पायलला रडू लागली. तिच्या चेहऱ्यावर हसू आणि अश्रू दोन्ही होते. आरव बाहेरून पायलला रडताना पाहत होता. मग ज्वेलर पायलला म्हणाला, मॅडम, तुमच्या आठवणी या चैनशी जोडल्या गेलेल्या आहेत, म्हणूनच तुम्ही पाहिल्या क्षणी रडायला लागल्या. पायल डोळ्यात अश्रू आणत हसत म्हणाली, याच्यासोबत माझ्या काय आठवणी आहेत हे तर मला माहीत नाही भैया, पण माझी ओळख त्याच्याशी नक्कीच जोडलेली आहे. माझ्या आईवडिलांपर्यंत पोहोचण्याची ही माझी शेवटची आशा आहे आणि माझ्या जगण्याचे कारणही. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. ज्वेलर हसत हसत म्हणाला, मी सुद्धा तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना करेन की तुम्हाला लवकरात लवकर तुमची ओळख मिळावी. पायल रडता रडता हसत दुकानाच्या बाहेर जाऊ लागली. पायल हसत तिची चैन पाहत गाडीकडे चालली होती. ती नुकतीच गाडीजवळ पोहोचली होती तेव्हा एका मुलाने पायलच्या हाताला झटका मारून तिची चैन हिसकावून पळू लागला. हे पाहून आरवही थक्क झाला. पायलने तिच्या रिकाम्या हाताकडे पाहिले आणि मग जोरात किंचाळली, ये, माझी चैन परत दे. पायलने हे बोलताच आरव पटकन चोराच्या मागे धावला. पायलही त्याच्या मागे धावली. तो चोर खूप वेगाने रस्त्यावर धावत होता. आरवही तितक्याच वेगाने त्याच्या मागे धावत होता. पण पायल आरवपेक्षाही वेगाने धावत आरवच्या पुढे गेली. पण चोराने पाहिलं त्याच्या मागे पाहिलं तर तो अजून जोरात रस्त्याच्या मधोमध धावू लागला. पायल पण त्याच्या मागे धावत होती. धावताना पायल वेगात येणाऱ्या गाडीसमोर आली, पण तिला काही दुखापत होते त्याआधीच आरवने येऊन तिला पकडले आणि गाडीच्या समोरून ओढून रस्त्याच्या कडेला पडला. पायलही त्याच्यावर पडली होती. आरवने रागाने तिचा हात पकडला आणि म्हणाला, डोकं खराब झालं आहे का तुझं? आता मी तुला वाचवलं नसतं तर तू त्या गाडीच्या खाली आली असतीस. पायलने उत्तर दिले नाही आणि आरवच्या हातून हात सोडला आणि पुन्हा चोराच्या मागे धावली. जेव्हा आरवने तिला पुन्हा पकडले तेव्हा ती ओरडली आणि म्हणाली, प्लीज मला जाऊ द्या सर. ती चैन आणि लॉकेट माझ्यासाठी माझ्या जीवापेक्षा जास्त मौल्यवान आहेत. मला ते कोणत्याही किमतीत परत हवे आहे. फक्त ती चैन आणि लॉकेट मला माझी ओळख परत देऊ शकेल. माझ्या पालकांपर्यंत पोहोचण्याचा हा शेवटचा मार्ग आहे. असे म्हणत पायल पुन्हा रडत त्याच्याकडे धावली जिकडे तो चोर गेला होता. आरव काही क्षण तिथेच उभा राहिला, पण नंतर त्याने रस्त्याकडे पाहिले तर त्याला एक गल्ली दिसली. आरव त्या रस्त्यावर धावत या चोरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू लागला. पायलही त्या चोराच्या शोधात निर्जन स्थळी आली होती. तिने आजूबाजूला पाहिले पण चोर कुठेच दिसला नाही. ती तिथेच जमिनीवर बसून रडू लागली. हे काय केलं भोले बाबा, तुम्ही काय केलं? आज माझी चैन आणि लॉकेट नाही मिळालं तर मी कोण आहे हे मला कधीच कळणार नाही. माझी ओळख काय आहे? पायल असं म्हणत तिथेच बसली जोरजोरात रडू लागली. पावसाळा असल्याने हलक्या सरी कोसळू लागल्या. तेवढ्यात मागून कुणीतरी येऊन पायलच्या तोंडावर हात ठेवून तिला पकडले. पायलने स्वतःला त्यांच्या तावडीतून सोडवायचा प्रयत्न केला. तेवढ्यात अजून काही मुलं तिथे आली आणि पायलला उचलून तिथून निघू लागली. पायलने नजर फिरवली आणि हा तोच चोर होता ज्याने चैन आणि लॉकेट हिसकावले होते. पायलने तोंडावर ठेवलेला त्याचा हात खूप जोरात चावा घेतला. तेव्हा चोराने घाबरून पायलच्या तोंडातून हात काढून मागे वळून तिला जोरदार चापट मारली. आरव सर, पायल जोरात ओरडली. मागच्या गल्लीत चोरांना शोधत असलेल्या आरवच्या कानावर पायलचा आवाज येताच तोही जोरात ओरडला, पायल. आरवचा आवाज ऐकताच पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती आरवला पुन्हा आवाज देणार होती. तेवढ्यात एका मुलाने तिचे तोंड हाताने बंद केले आणि तिला उचलून तिथे उभ्या असलेल्या कारमध्ये बसवायला सुरुवात केली. तेवढ्यात आरव तिथे आला. हे सगळं त्याने लांबून पाहिल्यावर तो जोरात ओरडला, अरे सोडा तिला. असे म्हणत आरव ओरडत त्यांच्याकडे धावला. मात्र तोपर्यंत ते गाडीतून निघून गेले. आरवही त्या गाडीच्या मागे वेगाने धावत होता. पायल स्वतःला त्या लोकांपासून सोडवण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण ते शक्य झाले नाही. तेव्हा चोरांसोबत असलेला एक मुलगा म्हणाला, आज तर तू आमच्यासाठी दारूसोबतच मौजमजेचेही काम केले आहे. मुलाने हे बोलताच पायलची अस्वस्थता वाढू लागली. तिला पुन्हा एकदा तिच्या भूतकाळातील अस्पष्ट चित्रे दिसू लागली. त्यानंतर चोरट्याने गाडीच्या आरशातून मागे वळून पाहिले. मागे वळून पाहिले असता आरव कुठे दिसत नव्हता. चोर हसत हसत म्हणाला, असे वाटते की हिच्या त्या सूट बूटमधील माणसानेही हिला एकटे सोडले आहे. चोरानेही बोलताच पायलने डोळे मिटले. चोराच्या सोबत असलेल्या मुलाने गाडी एका कच्च्या रस्त्यावर नेली. इकडे आरव दुसऱ्या दिशेने धावत त्या गाडीच्या मागे धावत होता. काही वेळाने एका बंद कारखान्याबाहेर गाडी थांबवली. गाडी थांबताच त्या मुलांनी पायलला पकडून गाडीतून बाहेर काढले, तोंड बंद केले आणि आत नेण्यास सुरुवात केली. पायल अजूनही स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला 3-4 जणांनी पकडून ठेवले होते. त्यामुळे तिला इच्छा असूनही काही करता येत नव्हते. त्यांनी पायलला कारखान्यात आणले. तेव्हा तिथे आधीच 5 जण जुगार खेळत बसले होते. ते सगळं बघून पायल आणखीनच घाबरली. तेव्हा चोरट्याने पायलची चैन जुगार खेळणाऱ्यांमध्ये फेकून दिली आणि म्हणाला, माझ्या वतीने दाव पर लावा. त्या चोराचा आवाज ऐकून सर्व लोक त्याच्याकडे पाहू लागले. पायलला सोबत बघताच सगळे उभे राहिले. त्यांनी पायलकडे वरपासून खालपर्यंत पाहिलं आणि म्हणाला, तुला काही पणाला लावायचंच असेल तर मग या परीला का नाही लावत? जो जिंकेल आधी ही मुलगी त्याची आहे आणि सगळी संपत्तीही त्याचीच आहे. चोर पायलकडे बघून हसला आणि म्हणाला, आता जुगाराची खरी मजा येईल. चोराने त्याच्या मित्रांना पायलला सोडण्याचा इशारा केला. त्यांनी तिला सोडले. तिची सुटका होताच पायल पैशांच्या मध्ये पडलेल्या तिच्या चैनकडे धावली. तिने चैन उचलली आणि तिथून पळू लागली. तेवढ्यात एका मुलाने मध्येच पाय आडवा केला आणि पायल खूप जोरात जमिनीवर पडली. तिची चैनही हातातून निसटून दूर पडली. तिच्या गुडघ्याला दुखापत झाली आणि ती गुडघा धरून उभी राहिली आणि पुन्हा पळू लागली. पण तेवढ्यात चोर आला आणि तिचा दुपट्टा पकडला. पायलने घाबरून मागे वळून पाहिलं असता चोरट्याने पायलचा सगळा दुपट्टा ओढून हवेत फेकला. तो दुपट्टा समोरून येणाऱ्या आरववर पडला. आरवने हळूच पायलचा दुपट्टा चेहऱ्यावरून काढला. आरवला पाहताच पायलने वर पाहिले आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि आरवच्या दिशेने जाऊ लागली. पण चोराने पुन्हा पायलला पकडले. पायलकडे जाताना आरवने जमिनीवर पडलेली पायलची चैन आणि लॉकेट उचलले आणि चोराला म्हणाला, सोडा तिला. चोरट्याने ना कोणते उत्तर दिले ना त्याने पायलला सोडले. आरवने पुन्हा पायलच्या दिशेने पावले टाकली आणि म्हणाला, सोड तिला, नाहीतर आयुष्यात तू पुन्हा कोणत्याही मुलीचा हात धरू शकणार नाहीस. सोड तिला. आम्हा सगळ्यांशी तू एकटाच लढून या मुलीला वाचवू शकतोस असं वाटतं का तुला? आणि माझा हात तोडशील? चल मग माझा हात तोड, चल. असे म्हणत चोरट्याने पायलला दूर ढकलून त्याच्या मित्रांच्या ताब्यात दिले आणि आरवच्या दिशेने जाऊ लागला. पण आरवच्या जवळ येऊन त्याच्यावर हल्ला करण्याआधीच आरवने केस पकडून गुडघा त्याच्या पोटात इतका जोरात मारला की तो पोट धरून जमिनीवर पडला. त्याला असे पाहून त्याच्या सर्व मित्रांनी मिळून आरववर हल्ला केला. आरवने आधी पायलचा दुपट्टा तिच्या दिशेने फेकला आणि मग एकटाच त्यांच्याशी भांडू लागला. पायलने तिचा दुपट्टा उचलला, ओढला आणि आजूबाजूला पाहिलं तर तिला लोखंडी रॉड दिसला. पायलने तो रॉड उचलला आणि त्या गुंडांना मारायला सुरुवात केली. तिने तो रॉड एका गुंडाच्या पाठीवर मारला. मग त्याने मागे वळून पायलकडे बघितले आणि तिला पकडण्यासाठी पुढे सरसावला, पण पायलने त्याला पुन्हा मारले आणि तो जमिनीवर पडला. तेव्हा चोराने तेथे लपवून ठेवलेले रिव्हॉल्वर काढले आणि आरवकडे इशारा दाखवत म्हणाला, थांब, आता जर तू माझ्या कोणावरही हात उगारलात तर या रिव्हॉल्वरमधून निघालेली गोळी तुझ्या डोक्यातून जाईल. असे म्हणताच पायलच्या हातातून रॉड सुटला आणि आरवही थांबला.
त्या चोराने आरवकडे जशी बंदूक ताणली, पायलने रॉड सोडला आणि घाबरून आरवकडे आली आणि चोराला बोलली, हे बघ, तुला ही चैन हवी आहे ना, ही घे, पण प्लीज आम्हाला इथून जाऊ दे. जर आम्हाला फक्त ही चैन हवी असती तर आम्ही तुला उचलून इथे का आणले असते? चोर बोलला. आरवने पायलचा हात धरला आणि तिला त्याच्या मागे करत बोलला, हिच्या आणि तुमच्या सर्वांमध्ये हा आरव राठोड भिंतीसारखा उभा आहे. हिच्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी तुम्हाला मला तुमच्या मार्गातून हटवावे लागेल आणि मला मार्गातून बाजूला करण्यासाठी यापेक्षा चांगली संधी तुला मिळणार नाही. गोळी चालव. चोर आरवकडे आश्चर्याने पाहू लागला आणि त्याच्या बरोबर त्याचे सर्व मित्रही. आरव त्याच्याकडे जाऊ लागला तेव्हा पायलने आरवचा हात तिच्या दोन्ही हातांनी धरला आणि बोलली, नाही सर, तो खरंच तुमच्यावर गोळी झाडेल. आरवने पायलकडून त्याचा हात सोडला आणि पुन्हा त्या माणसाकडे जाऊ लागला. चोराने दोन्ही हातांनी बंदूक धरली आणि बोलला, असे समजू नको की मी तुझी हिरोगिरी पाहून तुझ्यावर गोळी झाडणार नाही. जर तू एक पाऊलही पुढे आला तर मी तुझ्यावर गोळी झाडेल. धमकी देऊनही आरवने आपली पावले थांबवली नाहीत. ते पाहून पायल मनात बोलली, हे भोले बाबा, हा माणूस वेडा आहे का? ज्या मुलीचा तिरस्कार करतो तिच्यासाठी आपला जीव धोक्यात घालत आहे. पण मला काहीतरी करावे लागेल, कारण या जगात माझे कुणीही नाही, पण आरव सरांचे कुटुंब आहे, त्यांची आजी आहे. आज माझ्यामुळे त्यांना काही झाले तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. पायल हा सगळा विचार करत असताना चोराने आरववर गोळी झाडली, पण पायल मध्ये आली. पण पायलला गोळी लागायच्या आधीच आरवने पायलला धरून दुसऱ्या बाजूला उडी मारली. त्याने पायलला स्वतःपासून दूर केले आणि चोराच्या दिशेने धावला. त्याने पुन्हा आरववर गोळ्या झाडायला सुरुवात केली. मात्र यावेळी आरवने बंदूक धरून ती वर केली. गोळी हवेत गेली. आरवने पुन्हा त्या चोराच्या पोटात त्याचा कोपर मारून त्याच्याकडून बंदूक हिसकावून घेतली आणि ती त्याच्या कनपट्टीवर ठेवली आणि म्हणाला, तुझ्या माणसांना सांग की त्यांची हत्यारे खाली टाका, नाहीतर मला ही कशी वापरायची हे देखील माहीत आहे. जेव्हा चोराने आपल्या मित्रांना हत्यारे खाली टाकण्याचा इशारा केला तेव्हा सर्वांनी आपली हत्यारे खाली ठेवली. चोराच्या कनपट्टीवर बंदूक ठेवत आरव बोलला, चल पुढे चल आणि आम्हाला सन्मानाने बाहेर सोडून ये, नाहीतर आता जीव तुझा जाईल, चल. चोर हळूहळू पुढे सरकू लागला. चोराकडे बघत आरवने पायलच्या दिशेने हात पुढे केला. पायलने आरवचा हात धरला. आरवने तिला जवळ घेतले. पायलकडे न बघता तो चोराच्या कनपट्टीवर बंदूक ठेवून पुढे सरकत होता, पण पायल मात्र आरवकडे टक लावून पाहत होती. आरव पायलला घेऊन त्या चोराबरोबर बाहेर आला.
बाहेर येताच त्याने चोरट्याला पुन्हा आत ढकलून कारखान्याचे शटर बंद केले. पायल अजूनही आरवकडे बघत होती. चल पायल, आपल्याला लवकरात लवकर इथून निघायचं आहे. पायल काहीतरी बोलेल त्याआधीच आरवने तिचा हात हातात धरून धावू लागला. ते तिथून पळून जाताच चोरट्यांनी आणि त्याच्या सर्व मित्रांनी शटर उघडून त्यांच्या मागे धावले. ती मुलगी आज आपल्या हातातून सुटली नाही पाहिजे, आपल्याला तिला पकडावे लागेल, असे म्हणत चोराने आरव आणि पायलचा शोध सुरू केला. आरव काही अंतरावर जाऊन थांबला. मग पायलने विचारले, तुम्ही ठीक आहे ना? आरवने रागाने तिचे दोन्ही हात धरले आणि तिला तिथेच एका भिंतीला टेकवले आणि म्हणाला, डोकं खराब झाले आहे का तुझे? काय गरज होती ती बंदूक आणि माझ्यात येण्याची? जर ती गोळी तुला लागली असती तर तू मेली असतीस. पायल हसत बोलली, मग काय झालं? आज जरी मी मेले तरी दुःख नसतं, कारण माझ्या मागे माझ्यासाठी रडायला या जगात कोणीच नाही. पण देव न करो तुम्हाला काही झालं असतं तर तुमच्याशिवाय आजी जगू शकली नसती. पायलचे बोलणे ऐकून आरव डोळे न मिचकवता पायलकडे पाहू लागला आणि पायल त्याच्याकडे. मग पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आरवने तिचे अश्रू पुसण्यासाठी हात पुढे केलाच होता की त्याला अचानक कोणाच्या तरी येण्याचा आवाज आला. त्याने पुन्हा पायलचे मनगट धरले आणि बोलला, चल इथून, कदाचित ते लोक आपला पाठलाग करत आहेत. पायल काहीच बोलू शकली नाही आणि आरव तिचा हात धरून वेगाने पळू लागला. पण तो काही अंतरावर जाताच तेव्हा अचानक त्याची पावले थांबली आणि त्याला आठवले की गोळीपासून वाचण्यासाठी तो पायलसोबत जमिनीवर पडला होता. तेव्हा त्याच्या हातातून पायलची चैन खाली पडली होती. तो काळजीत पडला आणि मनात म्हणाला, अरे देवा, मी पायलची चैन तर तिथेच विसरलो. काय झालं सर, आपण का थांबलो? आरवला अस्वस्थ पाहून पायलने विचारलं. आरवने लगेच तिच्याकडे पाहिले. त्याने पायलचे दोन्ही हात धरले आणि बोलला, पायल, आपण मेन रोडला आलो आहे, त्यामुळे तुला इथे कोणताही धोका नाही. तू ऑटो पकडून घरी जा, मी लगेच येतो. पण तुम्ही कुठे जात आहे? पायलने विचारले. तर आरव हिंमत करून बोलला, पायल, ज्या चैनसाठी तू जीव पणाला लावला होता ती चैन तिथेच राहिली आहे. तू घरी जा, मी ती घेऊन येतो. एवढं बोलून आरव जाऊ लागला. तेव्हा पायल घाबरली आणि आरवचा हात दोन्ही हातांनी धरून म्हणाली, काही गरज नाही, माझी चैन माझ्याजवळ आहे, मी ती उचलली होती. पायलनं असे बोलताच आरवने सुटकेचा निश्वास टाकला. तो पुन्हा काहीतरी बोलणार होता तेवढ्यात पायलने त्याचा हात धरला आणि त्याला तिथून घेऊन जाताना म्हणाली, आपण इथून जायला पाहिजे सर, नाहीतर ते गुंड पुन्हा आपल्या मागे येतील. तेवढ्यात पायलला समोरून एक ऑटो येताना दिसला. पायलने ऑटोला थांबण्याचा इशारा करताच ऑटो थांबला. पायलने आरवला त्या ऑटोत बसवले आणि तीही बसली.
ती ऑटो चालकाला बोलली, भैया, इथून लवकर चला. ऑटो चालकाने ऑटो पुढे घेतला. आरव ऑटोच्या मागच्या सीटवर टेकून बसला. त्याच्या पाठीत झालेली जखम पुन्हा दुखायला लागली होती. पायलने त्याला असे पाहिले तेव्हा तिने विचारले, तुम्ही ठीक आहे ना? पायल, तुझ्यासोबत राहून कुणी ठीक असू शकते का? जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आली आहेस तेव्हापासून रोज एक नवीन बखेडा होत आहे आणि मला असे वाटते की ही फक्त सुरुवात आहे. नाटक संपेपर्यंत आणखी काय काय होणार आहे कोणास ठाऊक. आरव रागाने बोलला. त्याच्या बोलण्याने पायलचा त्रास आणखी वाढला आणि ती आरवला काहीच उत्तर न देता शांतपणे बाहेर पाहू लागली. पायलने जेव्हा आरवला काहीच उत्तर दिले नाही तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. त्याने पायलकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, हिला काय झालं? मी हिला आत्ताच इतकं काय ऐकवलं, पण तरी हिने मला काहीच उत्तर दिलं नाही का? बाहेर बघत असताना पायलने डोळे मिटले तेव्हा तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आरवला तिचे अश्रू दिसू नये म्हणून तिने लगेच आपले अश्रू पुसले आणि चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. आरव आणि पायल त्याच ज्वेलरी शॉपच्या बाहेर पोचले जिथे आरवची गाडी उभी होती. आरव ऑटोतून बाहेर येताच त्याने ऑटो ड्रायव्हरला पैसे दिले आणि त्याच्या गाडीकडे जाऊ लागला. पण पायल अजूनही ऑटोमध्ये बसून काहीतरी विचार करत होती. पायल, ऑटोतून बाहेर ये, आरव पायलकडे बघत म्हणाला. पण पायलला जसे काही ऐकूच आले नाही. ती कुठे हरवली होती माहीत नाही. आरव पुन्हा म्हणाला, पायल, बाहेर ये. यावेळीही पायलने कोणतेही उत्तर दिले नाही. तिच्या या कृतीचा आरवला खूप राग आला. त्याने रागाने पायलचे मनगट पकडून तिला ऑटोतून बाहेर काढले. पायल स्वतःला सावरू शकली नाही आणि आरवच्या छातीला बिलगली. पायलने हळूच नजर वर करून आरवकडे पाहिलं, जो तिच्याकडेच बघत होता. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागले. त्यानंतर ऑटोचालक पुन्हा ऑटो सुरू करून निघून गेला. ऑटोचा आवाज ऐकून पायलने लगेच खाली बघितले आणि आरवपासून बाजूला झाली आणि बोलली, I am sorry. तू ठीक आहेस ना? आरवने विचारले. तर पायलने मान झुकवून हळूच होकारार्थी मान हलवली आणि काही न बोलता ती शांतपणे गाडीत बसली. आरवने पायलकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, हिला हिची चैन परत मिळाली आहे आणि त्या गुंडांनी हिला इजाही पोहोचवली नाही, मग ती इतकी काळजीत का दिसते? कदाचित जे काही झाले आहे त्यामुळे अपसेट असेल. आरव येऊन गाडीत बसला आणि गाडी सुरू केली. काही वेळातच त्यांची गाडी रस्त्यांवर वेगाने धावू लागली. गाडी चालवताना आरव पुन्हा पुन्हा पायलकडे बघत होता, पण पायल उदास बसून गाडीबाहेर बघत होती. गाडीबाहेर माहीत नाही ती काय विचार करत पाहत होती. अर्धा तास गाडी चालवल्यानंतर आरव त्याच्या घरी पोचला. त्याने गाडी थांबवली आणि गाडीतून बाहेर पडला. पण पायल अजूनही गाडीत बसूनच काहीतरी विचार करत होती. तो पायलच्या बाजूला गेला आणि तिच्या बाजूचा दरवाजा उघडला. दाराचा आवाज ऐकून पायलने ताबडतोब स्वतःला सावरले आणि सीट बेल्ट उघडला. मग आरवने तिच्या दिशेने हात पुढे केला. पायलला आज घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवू लागल्या. तिला तो चोर आरवकडे बंदूक दाखवणारा आठवू लागला. तिने आरवचा तळहात धरला नाही आणि स्वतःच बाहेर पडली. गुडघ्याला दुखापत झाल्यामुळे तिला वेदना होत असल्या तरी तिने आरवला ते कळू दिले नाही आणि त्याला काहीही न बोलता तिच्या खोलीकडे जाऊ लागली. आरव काही क्षण तिला जाताना पाहतच राहिला, पण ती दिसेनाशी झाल्यावर तोही तिच्या मागे घरात गेला. पायल वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत आली. ती येताच तिच्या खोलीचा दरवाजा बंद करून त्याच दरवाजाला टेकून जमिनीवर बसली. तिच्या डोळ्यातून अश्रूचा वर्षाव सुरू झाला. ती डोळे मिटून म्हणाली, भोले बाबा, एक मुलगी असणं गुन्हा आहे का? दररोज मला याची शिक्षा मिळते आणि कदाचित मी या जगात एकटी आहे हाच मोठा गुन्हा आहे. भोले बाबा, एकट्या मुलीला आयुष्य जगणे इतके अवघड का आहे? प्रत्येक वेळी घराबाहेर पडल्यावर मला अशा घाणेरड्या मनाच्या मुलांचा सामना का करावा लागतो, ज्यांच्यासाठी ते माझ्यासारख्या मुलींबद्दल फक्त एकच विचार करतात की आम्ही फक्त त्यांच्या गरजा पूर्ण करण्याचे साधन आहोत. मला कुणी नाही म्हणून कुणीही माझ्यासोबत काहीही करू शकते असे त्यांना का वाटते? वर्षांपूर्वी माझ्यासोबत जे काही घडले होते त्यानंतर पुन्हा जगण्याची हिंमत आली तर ते फक्त मधूमुळेच. पण सत्य कळल्यावर तीही मला सोडून जाईल आणि तिच्या मैत्रीशिवाय मला जगण्याचं एक शेवटचं कारण होतं, ती चैन आणि लॉकेट. त्या लॉकेटच्या साह्याने एक दिवस मी माझ्या कुटुंबापर्यंत नक्कीच पोचेन, जिथे मी सुरक्षित राहील असे मला वाटत होते. पण आज ती आशाही मला कायमची सोडून गेली. भोले बाबा, आज माझ्या प्रियजनांपर्यंत पोहोचण्याचा माझा शेवटचा मार्गही कायमचा बंद झाला, कारण ती चैन आणि लॉकेट आज त्या चोरांकडेच आहे आणि मला ते पुन्हा मिळणार नाही, कधीच नाही, असे म्हणत पायल ढसाढसा रडू लागली. इकडे आरव वरच्या मजल्यावर रिहर्सल हॉलमध्ये आधीसोबत बसून कॉफी पित होता, पण तरीही पायलचाच विचार करत होता. त्याला अस्वस्थ पाहून आदीने कॉफीचा एक घोट घेतला आणि त्याच्याकडे बघत बोलला, गेली 10 मिनिटं तू असंच बसला आहे आणि तुला या जखमा कशा झाल्या हे तू मला अजून सांगितलं नाही. आरवने त्याच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही. आदीने त्याचा मग टेबलावर ठेवला आणि विचारले, तू खूप अस्वस्थ दिसत आहेस का? अर्जुन शेखावतबद्दल विचार करत आहे का? यावेळीही आरवने काहीच उत्तर न देता टेबलावर ठेवलेली फाईल उचलली आणि बघू लागला. आदीने त्याच्या हातातून फाईल घेतली आणि ती पुन्हा टेबलावर ठेवली आणि म्हणाला, आरव, आपण रोज भांडतो, पण तरीही आपल्यात इतकं अंतर कधीच असू शकत नाही की आपण दोघेही आपल्या समस्या एकमेकांना सांगू शकत नाही.
आरव त्याच्या खुर्चीहून उठला, खिडकीजवळ आला आणि बोलला, आधी, आज रिहर्सलच्या वेळी पायलच्या चेहऱ्यावर भीती दिसली. भीतीचे एक्सप्रेशन होते. त्या क्षणी तिला माझ्यात दुसरं कोणीतरी दिसतंय असं मला वाटलं. पावसाचे पाणीसुद्धा तिचे अश्रू माझ्यापासून लपवू शकले नाही. म्हणून मी तिला मीटिंगच्या बहाण्याने माझ्यासोबत जेवायला बाहेर नेले. तिथून परत येताना एका चोरट्याने पायलची चैन हिसकावली आणि त्यानंतर आम्ही दोघी त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावलो. आरव आधीला सगळं सांगू लागला. हे सर्व ऐकून आधीही अस्वस्थ झाला. आरव आला आणि पुन्हा त्याच्या खुर्चीवर बसला आणि म्हणाला, मागच्या वेळी जेव्हा काही गुंडांनी पायलशी गैरवर्तन केले तेव्हा तिने एकटीने स्वतःला त्यांच्यापासून वाचवले आणि त्यांना खूप मारले. पण आज पायल मला तुटलेली दिसली. कदाचित त्याचं कारण तो रोमॅन्टिक सीन होता की ती चैन. पायलसाठी तिच्या जीवापेक्षाही मौल्यवान आहे ती चैन आधी, कारण ती चैन तिला तिच्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा एक शेवटचा मार्ग आहे आणि ती चैन मिळवण्यासाठी ती तिच्या जीवाची पर्वा न करता रस्त्याच्या मधोमध वेड्यासारखी पळत होती. पण जेव्हा आम्ही तिथून पळून जाण्यात यशस्वी झालो आणि तिला चैन परत मिळाली तेव्हा ती चैन मिळाल्याचा आनंद मला तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. खरं तर ती मला पूर्वीपेक्षा जास्त काळजीत असल्यासारखी वाटत होती. का कळत नाही आधी, मला पायलच्या डोळ्यात वेदना दिसत आहेत. त्या ती लपवण्यासाठी सतत आनंदी असण्याचे नाटक करते. आरवचे बोलणे ऐकून आधी मनात म्हणाला, ज्या मुलीचा हा तिरस्कार करतो आज तो तिचे डोळे वाचू लागला आहे. त्याला तिची काळजी वाटू लागली. तिच्या अश्रूंचा त्याच्यावर परिणाम होऊ लागला आणि तो तिच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी तिला जेवायला घेऊन गेला असे तर नाही ना? आरवने पायलसाठी आपल्या हृदयाची बंद कवाडे उघडली असण्याची शक्यता आहे. कारण आज आरवचे बोलणे ऐकून मला ही पूर्ण खात्री पटली आहे की कदाचित पायल हीच ती मुलगी आरवला पुन्हा आयुष्याचा जवळ आणू शकते. आता या दोघांना जवळ आणण्यासाठी मला आजीला साथ द्यावी लागेल. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.